काय भानगड अंगावर? हा, आता ही गाववाले ही कडली आहे ती त्याला वाट जायला फजिती जाई सारी.
मग काय कसं करायचं?
आज सिमेंटचा काम रस्ता करावा होता सिमेंटचा.
आता हे तात्पुरता सुरू झालाय की.
हां, मग तात्पुरता केला तर बरं झालं की मग ते, पण ती खड्डा किती आहे आणि अंगावर पिचकार येते त्या उडून. हां, काय नाही, आता आम्ही धंदा पाणी आपलं दही विकता, आपलं येडं वाकडं कसं तरी करताव.
चालता येते का रस्त्यावरून?
आणि चलायच येत नाही म्हणतो तर पिचकार येते अंगावर तर.
प्रशांत सपकाळे, धाराशिव, रामकृष्ण कॉलनी, गवईवाडा पाटी. मी एक नागरिक आहे इथला. मागच्या 25 वर्षापासून इथं राहतोय मी. रस्त्याची समस्या काय मिटलेली नाही, तरी प्रशासनाने त्याची व्यवस्था करावी आणि लोकांना जे त्रास होतो आहे त्या त्रासापासून लोकांना मुक्ती द्यावी. म्हणजे कसं आहे, लोकांना जरा रोडून चालताना समाधान वाटलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे, बाकी काय नाही.
हे आज जे काम चालू झालंय त्याबद्दल?
त्या कामाबद्दल समाधानी आहे, पण ते काम त्रासदायक नाही व्हायला पाहिजे लोकांना. नाहीतर ही गिट्टी पुन्हा अजून त्याच्यावरून गिट्टीहून लोक गाडी असली पुन्हा पडणार करणार, ह्याचा त्रास नाही व्हायला पाहिजे लोकांना. त्याच्यावर तू पुन्हा मुरुम वगैरे टाकून जरा रोड व्यवस्थित केलं तर चांगलं होईल.
तो आणि आम्हाला शाळेत जाता येत नाही आणि ही रस्ता नीट झाला का ते गाडी जाताना हे करताना ते खड्डे पडलेले आहेत, ते पाणी साचलेलं अंगावर सगळं उडतं आणि शाळेचा ड्रेस खराब होतोय आणि शाळेतले सर मारते, ते शाळा नाही घातला का, ड्रेस घातला.
वेळ लागतो का शाळेत?
हां, लय उशीर होते.
हे रस्त्याचं नियोजन केलं ही खूप चांगलं झालं. गाड्याला आता ही अडचणी येत नाही, पाणी साचत नाही. पाणी साचल्यावर गाड्या जाताना फुल फास्टमध्ये गाडी असलं तर आमच्या अंगावर पाणी येत होतं, म्हणून आता पाणी येणार नाही. चांगलं केलं ही काम तुम्ही. एवढं बोलून भाषेचं
आरंभ मराठीचे धन्यवाद पण.
आरंभ मराठीला धन्यवाद बोलतो मी.
आरंभ मराठीचे धन्यवाद. आरंभ मराठीचे फोटो छापला. हे चांगलं केलं ते बरं झालं, कारण आम्हाला जायला पण येत नव्हतं शाळेमध्ये आणि सारखं अंगावर शितोडे उडायचे. ही मुरुमी सगळं केलं ते चांगलं केलं, धन्यवाद.
आरंभ मराठीचे धन्यवाद. तिथं आम्ही चिखलानं दररोज शाळेत जाताना कुठली फोर व्हीलर आली गेली तर खड्ड्यातून पाणी अंगावर उडतं, तर हे काम चांगलं केलं, धन्यवाद.
आज दैनिक आरंभ मराठीचे शतशः आभार नगर परिषद धाराशिव मुख्याधिकारी मॅडम तसेच इंजिनियर दुबे साहेब यांचे आभार की ह्या भागातील नागरिकांची प्रमुख अडचण लक्षात घेऊन त्यांनी तात्पुरती डागडुगी करून शालेय विद्यार्थी तसेच वृद्ध महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा ह्या येणारे जाणारे रिक्षावाले, वाहनावाले यांची व्यवस्था केल्याबद्दल यांचे शतशः आभार. चांगलं काम करावं यांनी एवढीच अपेक्षा.
माझे नाव अनुष्का लक्ष्मण यादव. मी आता नववी मराठी कन्या शाळेत या आहे आणि इथला रस्ता खूप असा खड्डे झाले आहे, त्यांना मला खूप त्रास होत आहे. आता हे जे तात्पुरते काम सुरू झाले आहेत, असेच अजून रस्त्याची दुरुस्ती करून सगळ्यांसाठी सोय करावी अशी माझी.